शेतकरी बांधवांनो, बरेच जण शेतकरी म्हणतात की सोयाबीनचं तेल, आता माझ्या हे जे वाटी हातात आहे तर हे सोयाबीनचं ओरिजिनल तेल आहे, कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट केली नाही, कुठल्याही प्रकारची त्याला गरम वाफ दिलेली नाही, काही नाही. आणि एकदम असा घरगुती असा हा तेलघाणा आणि तिथले हे महोदय आहेत, मी ते मशीन दाखवेन. आता आम्ही आमच्या कारखान्याचं जे ते गाडीमध्ये करडईचं तेल गाळपासाठी आणलेलं इथं, हे दहा एच पीची मोटर असलेला हा जो आहे तो एकदम छोटा असा एकदम कॉम्पॅक्ट असा जो आहे तो हा तेलघाणा. बरेच आता जे काही महिला मंडळ असतील किंवा बरेच जे काही तरुण युवक आहेत आणि त्यांना जर स्वतःचा व्यवसाय जर करायचा असेल किंवा आता हा जो काही भाग आहे, हे गाव कोथळा आहे, कळंब तालुका, तर आसपासच्या गावातल्या लोकांना जर त्यांच्याकडचं सोयाबीन जर गाळप करायचं असेल आणि घरगुती असं तेल जर सोयाबीनचं जर खायचं असेल आणि त्याचप्रमाणे हे जे काही अशा प्रकारची सोयाबीनची पेंड जर आपल्या जनावरांना सकस आहार म्हणून जर द्यायची असेल तर निश्चित ह्यांच्याकडे जे आहे ते तुम्ही येऊ शकता आणि त्यांच्याकडून जे आहे ते तेल ह्यांच्या तेलघाण्यावर गाळप करून जे आहे ते तुम्ही ते घेऊन जाऊ शकता.
सोयाबीन सोयाबीन तेल. हां, किती वेळ?
तर ते डिटेल्स आपण जे आहे ते ह्यांच्याकडून आपण घेऊ. आता हे जे तेल दिसायले ते हे एकदम प्युअर, म्हणजे आता मी स्वतः बघितलं, म्हणजे एवढं कुतूहलानं का बघितलं किंवा विचारलं तर इथं आल्याच्या नंतर मला इथं हे अशा पद्धतीचं सोयाबीन जे आहे ते दिसलं किंवा आतमध्ये पण बघितलं तर आपण सोयाबीनचे दाणे जे आहे ते इथं दिसतात. तर आम्ही याच्या आधी असं ऐकलेलं बऱ्याच वेळेस की सोयाबीनचं तेलच निघत नाही, सोयाबीनचं तेल निघत नाही. मात्र इथं हा जो काही आपण पाहिला, हे मशिनरी पाहिलं तर इथं तेल जे आहे ते यांनी काढतात आणि त्याचा वापर सुद्धा जो आहे तो ते करतात ह्या खाद्यतेलाचा. तर तुमचं पूर्ण नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव गोविंद चंद्रकांत हुंबे, राहणार कोथळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
हम्म हम्म मोबाईल नंबर सांगा मोठ्यानं.
शहाण्णव पासष्ट नव्वद बेचाळीस बावन्न.
हम्म आता हे किती महिने झालं तुम्ही हे मशीन चालवताय?
हे दीपावलीमध्ये आणलेली आपण.
दीपावलीमध्ये आणलेलं आहे, म्हणजे जो दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यात आणलंय.
हां हां हां, बरोबर.
तर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, चार पाच महिने झाले तुमच्याकडे आहे.
चार पाच महिने झाले. हो.
तर कशा पद्धतीनं सगळ्यात जास्त गाळप कशाच केले तुम्ही?
मी सोयाबीन तेल.
सोयाबीनचं. म्हणजे सोयाबीन जे आहे आपलं घरचं सोयाबीन जसं असतंय, आता इथं सोयाबीन पडलेलं दिसायलंय, तर हे सोयाबीन आहे असं त्याला काही बारीक करायचं नाही, काही नाही.
हां, सोया घरचं सोयाबीन. हां, घरचंच. हां, काय नाही काय नाही, आपलं गिरणी असते ना, गिरणीसारखं आपलं वरून टाकून द्यायचं आपलं, याच्यामधून तेल निघतंय लगेच.
हां, होय, हो, ह्याच्यामध्ये बर
आणि इकडलं इकडल्या साईडला पेंड निघते.
इथं पेंड निघते.
पेंड म्हणजे डिओशी असते, सोयाबीनची प्युअर डिओशी, ओरिजिनल ओरिजिनल.
हां बर, हां, डी ऑइल्ड केक, बरोबर आहे. हां बर
तर हे पेंड आपल्याकडे गाई आहेत भरपूर, पंधरा गाई आहेत आपल्याकडे, स्वतःचा बिझनेस आहे आपला, म्हणून हे केलेलं आहे आपण.
बर, हां आहेत, बरोबर आहे, खरं आहे. हां
तर हे हे जी पेंड आहे हे ओरिजिनल पेंड आहे एकदम.
हम्म. बरं, आता तुम्ही कशी कॅपॅसिटी, किती कॅपॅसिटी आहे ह्याची?
दहा एच पी आहे.
दहा एच पीची मोटर आहे.
हां, दहा एच.
तर एक क्विंटल सोयाबीन गाळप करायला किती वेळ लागते?
एक तासभर.
एका तासात एक क्विंटल निघतंय.
हां, एक क्विंटल निघते. हां, आरामशीर.
मग एक क्विंटल जर आपण सोयाबीन गाळप केलं तर किती तेल निघतंय?
हां, त्याचं तेल निघतंय दहा ते अकरा किलो तेल निघतंय. आणि परत हां किलो.
किलो. बर, हां हां.
लिटर म्हणा अगर किलो म्हणा, तेवढं थोडंसं म्हणजे फरक असतो थोडा.
बर बर बर
तर त्याच्यामध्ये पेंड जे आहे गाईसाठी ओरिजिनल खपरी जशी असते तशी पेंड निघते.
बर हां होय बर.
तर ते पेंड पंच्याऐंशी ते शहाऐंशी किलो निघते.
शहाऐंशी किलो. बर.
हां, आणि एक दहा अकरा किलो तेल निघते त्याचं.
अशा पद्धतीनं. बर बर. आता ही सगळी जी आहे ती सोयाबीनचीच पेंड आहे काय?
हां, सोयाबीनचं.
शेतकरी बांधवांना बघू शकता, आता कुणाकडं आता बाहेर जे काही पशुखाद्य समजा महाग वाटत असेल किंवा काय वाटत असेल, सोयाबीनचे दर कमी झालेले, मग अशा ठिकाणी जर आपण आपल्या घरची जर पेंड करायची असेल किंवा काय म्हणता येईल म्हणजे एक सोयाबीनचा पण आपण जर आपल्याला वापर करायचा असेल तर तुम्ही निश्चित ह्याचा जो आहे तो वापर करू शकता. बरं, काय लोकांचे रिझल्ट म्हणजे हे सोयाबीनचं हे पेंड खातेत का जनावर व्यवस्थित?
हां, जनावरं शिळी
हां. ह्याच्यात काय ॲडिशन मीठ बीट काय?
काही नाही, काय नाही, काही नाही, काय सुद्धा नाही जनावराला सध्या.
हां हां हां
हे हे जर आहे ना, हे मिनरल मिक्सचर सुद्धा चारायची गरज नाही ह्याला.
हां बरं, ठीक आहे, ओके. आणि दुसरा विषय आणखी?
हे अशी एवढी क्वालिटी ह्याची, भरपूर क्वालिटी ह्याची.
बरं. आणि तेलाच्या बाबतीत आता तुम्ही म्हणजे बरं का, म्हणजे मी असं बऱ्याच वेळेस ऐकलंय की हे सोयाबीनचं तेल डायरेक्ट खाता येत नाही, ह्याच्यामध्ये काही म्हणजे असे काही घटक असतात, तर ह्याच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
नाही
आता ही सोयाबीन त्याच्यात पण ते सगळं सोयाबीनचंच तेल आहे ना?
हां, ते सोयाबीनचं नाही, करडीचं तेल आहे त्यात एकात.
हां, ती करडायचं आणि ही हां एकाचं हे पलीकडचं आणि ही मात्र हे त्याच्यातून काढलेलं आहे आपण त्या ह्याच्यातलं, तर हे सोयाबीनचं तेल आहे.
हां, करडीचं, हे सोयाबीन. हां हां, ते यातून काढलं.
तर म्हणजे खाल्लंय का पण ते ॲक्च्युअल तुम्ही?
नाही नाही, खाल्लं आहे, ॲक्च्युली खाल्लं आहे.
किती दिवस झाले खाल्लं तुम्ही?
एक जशी मशीन आणली दीपावलीला आपण, दीपावली मशीन आणली दीपावलीला, दीपावलीपासून चालू आहे आपलं खायला.
किती वा हां हम्म. हे कुठलीही प्रक्रिया न करता तेल डायरेक्ट तुम्ही खाता हे?
काहीच नाही, नाही काहीच नाही, काहीच नाही.
हां हां बर.
चाळणीनं आपलं चाळून घ्यायचं थोडंसं, ते ऑटोमॅटिक फिल्टर होतं ना ते. म्हणजे असं चोवीस घंट्यानं आता जर समजा गाळप केलं तर चोवीस घंट्यानं ते ऑटोमॅटिक शुद्धीकरण होतं ते.
हां हां वरचा तवंग जे आहे म्हणजे ती तेल घेता, खालचं राहिलेला साचलेलं जे गाळ ते पुन्हा हां त्याचं काय गाळ काय करता?
हां, पूर्ण गाळ. हां, गाळ जे आहे ते गाळ घ्यायचं नाही पूर्ण वरी ऑटोमॅटिक. ठीक आहे, गाळ कसा कसा सोडलेला आहे गाईलीच लगे पिंडीमध्ये टाकून द्यायचा ते.
बर, असं आहे का?
हां हां,
खात्यात का ही गाळ? कोणता गाळ आहे सोयाबीनचा?
हे दोन्ही पण तेच आहे.
असं आहे का?
हां हां, त्याला करून घ्यायचं.
वास यायला याचा. हम्म. ते हे शेतकरी बांधवांनो अशा पद्धतीचं हे तेल आणि हे अशा पद्धतीचा हा तयार झालेला तो हा, तर हे डायरेक्ट खातात, ह्याचं सेवन पण मागच्या सहा महिने झाले हे करतायत. तर ज्यांना कुणाला अशा पद्धतीनं सोयाबीनचं तेल काढायचं आहे प्लस जनावरांचं जे हे करायचं आहे, आणि हे जे आहे हे करडईचं तेल आहे.
हो, करडीचं तेल आहे, करडीचं तेल आहे.
ओके. बरं, ह्या मशीनला काही कुटाने घोटाळे काही होतात का? काही काहीच नाही मेंटेनन्स ना?
नाही, काय काय मेंटेनन्स नाही सध्या तर, नाही काही, नाही काही मेंटेनन्स नाही, नाही काही
बरं, पाच सहा महिने झालं मेंटेनन्स नाही काहीच. ओके, चालेल. आणि हे एक एच पी म्हणजे सिंगल फेजवर चालते का ती थ्री फेज चालते?
नाही नाही, थ्री फेज आहे,
बरं, ठीक आहे, ओके.
Three phase.
तर ज्या शेतकऱ्यांना आपलं करडई असेल किंवा आपलं सोयाबीन गाळप करायची आहे ना, तर त्यांनी निश्चित ह्यांचा नंबर ह्यांनी सांगितलेला आहे. कसं आहे तुमचं रेटचं सिस्टीम कशी आहे काय, म्हणजे किती रुपये क्विंटलनं गाळप करून देता तुम्ही?
मी आठ रुपयानं काढून देतो, आठ रुपये किलोनं सोयाबीन.
बरं बरं बरं, ओके, बरं, ठीक आहे, ओके.
शेतकऱ्याचं जर असेल तर आठ रुपयानं देतोय मी काढून.
तर आसपासचे जे काही कोथळा परिसरातले किंवा कळंब तालुक्यातले जे शेतकरी आहेत, निश्चित तुम्ही ह्यांना संपर्क साधून इथं घेऊन येऊ शकता आणि आपलं जे आहे ते हे गाळप जे आहे ते तुम्ही इथं करू शकता.